Karjat तालुक्यात राजकीय वातावरण चिघळलं असून राजकीय वादातून खडाजंगी होताना दिसत आहे. rashtravadi युवक काँग्रेसचे माजी खालापूर तालुका अध्यक्ष कुमार दिसले यांच्यावर आज खालापूर पोलीस ठाण्यात कलम तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा खोट्या पद्धतीनं आणि राजकीय दबावानं दाखल केला असून ऐन निवडणूक काळात कार्यकर्त्यांना त्रास देण्याचं काम विरोधक करत आहेत असा आक्रोश करत rashtravadi काँग्रेसनं निषेध व्यक्त केलेला आहे. पोलीस प्रशासन मनमानी कारभार करत असून निव्वळ राजकीय दबावानं काम करत आहे आणि खोटे गुन्हे दाखल करत आहे असं म्हणत Sudhakar Ghare सुद्धा आक्रमक झालेले आहेत. कुमार दिसले यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आहे अशी हाक देत Sudhakar Ghare पंचवीस ऑगस्टला खालापूर पोलीस स्टेशनवर निषेध मोर्चा काढणार आहेत. हा मोर्चा उग्र स्वरूपाचा असून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना राजकीय द्वेषामधून कुणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल अशी आक्रमक भूमिका Sudhakar Ghare यांनी मांडलेली आहे. या निषेध मोर्चामध्ये प्रचंड संख्येनं rashtravadi congress पक्ष हा Sudhakar Ghare यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येणार असून पोलीस प्रशासनाला जाब विचारणार आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.